नमस्कार, Life with Antaraमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज मी आलेली आहे जुन्नरच्या बाजारात, जो आहे शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याशी हा बाजार भरतो आणि या बाजारामध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी मिळतात ते आज मी दाखवणार आहे. तर आज मी आलेली आहे मम्मीबरोबर आणि रुद्रांशबरोबर आणि हा बाजार फिरणार आहे. तर चला आता आपण पाहूया की काय काय आहे आणि आम्ही पण काय काय घेतो ते पण मी तुम्हाला दाखवते. तर चला आजच्या व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. आता समोरच इथे आपल्याला बघा टोपल्या वगैरे इथे पाहायला मिळतात. तर आता आपण पाहूया. तर बघा इथे या झाडू बघू शकता. तर इथे या सर्व साईजमध्ये तुम्हाला या झाडू पाहायला मिळते. बघा इथे या मोठ्या, लहान, कुठली कंगन, तरी बघा कंगन झाडू आहे आणि मूठ बघा कशी मस्त बांधलेली आहे. किती रुपयाला दादा? एकशे वीस रुपयाला. इथे ह्या ह्या कशा आहेत? आणि ही पण मस्त आहे एकदम, म्हणजे आपल्या झाडूसारखी झाडू आहे. आणि पुढे पण बघू शकतात लांब दांडाची झाडू आहे. आणि ही कशी दादा?
हे याच्यातलं घे ना.
ही पण साठ रुपयाला आहे बघा. त्यानंतर इथे ह्या परडी आहे, टोपल्या आहेत. ही टोपली कशी दादा? अडीचशे रुपयाला टोपली आहे. तर इथे बघू शकता इथे बघा. त्यानंतर आता आपण इथे सूप बघूया. तर सूपमध्ये पण तुम्हाला इथनं असे दोन तीन प्रकार पाहायला मिळतील. तर बघा हे सर्वात लहान सूप आहे, मस्त कलरमध्ये आहे, छान आहे, म्हणजे मस्त आहे ना हे. हे बघा. आणि हे कसं आहे? पाचशे रुपयाला हे सूप आहे. कमी होणार की नाही घेतलं तर होईल ना? तर त्यांनी सांगितले कमी पण होईल. त्याच्यामध्ये तुम्हाला सर्व साईजमध्ये पाहायला मिळते.
ते तीस तीस वर्ष वापरा त्याला, देव नाही.
कुठलं हे?
तीस वर्ष, तीस वर्ष.
तीस वर्ष. हां, दीडशे रुपयाला.
ते दीडशे रुपयाला, दीडशे.
तर दीडशे रुपयाला हे सूप बघा, मल्टी कलरमध्ये, मस्त कलरमध्ये छान आहे. आणि जर प्लेनमध्ये हे,
एकशे दहाला आहे.
हां, आणि जर प्लेनमध्ये घेतलं तर एकशे दहा रुपयाला आहे. हे बघा, म्हणजे तुम्हाला सर्व साईजमध्ये इथे सूप पाहायला मिळतील. टोपल्या आहेत, तर टोपली पण बघू शकता बघा. कशी आहे टोपली? कशी आहे टोपली? दीडशे रुपयाला. तर बघा ही मोठी टोपली आहे, ही आहे दीडशे रुपयाला. त्यानंतर त्याच्यामध्ये पण तुम्हाला साईजमध्ये मिळेल. ही पण मस्त आहे, ही पण छान आहे ना मम्मी टोपली? हे बघा ही अडीचशेवाली टोपली आहे, छान आहे. आणि ही प्लास्टिकमध्ये आहे ना, ही प्लास्टिकमध्ये हे केलेली आहे. तरी बघा ही प्लास्टिकमध्ये ही दीडशे रुपयाला आहे. तर ही छोटी पाटी आहे आणि याच्यामध्ये पण आपण भाजी विकण्यासाठी घेऊ शकतो. आणि ही पण बघा याच्यामध्ये या मोठ्या पाट्या आहेत, त्याच्यामध्ये पण आपण भाजी वगैरे विकण्यासाठी किंवा मग कोंबडी वगैरे ठेवण्यासाठी आपण ह्या टोपल्या घेऊ शकतो. त्यानंतर इथे पण बघा तुम्हाला या सर्व साईजमध्ये इथे ह्या टोपल्या पाहायला मिळतील.
वायरच्या टोपले नाही तेव्हा ते टोपले.
तुम्ही ही बघू छोटीशी, ही कशी आहे? ही पण दीडशे रुपयाला आहे बघा, छान आहे एकदम. ओके, झाकण आहे का याच्यावरती? हे कसं आहे पूर्ण? साडेतीनशे रुपयाला. तर म्हणजे ही टोपली आहे आणि या टोपलीवरचं हे झाकण आहे बघा.
तर टोपल्यांमध्ये आणि पाट्यांमध्ये ना तुम्हाला असे भरपूर प्रकार पाहायला मिळतील. आणि छोट्या जर टोपल्या घेतल्या तर दीडशे रुपयापासून आणि मोठ्या घेतल्या तर अडीचशे रुपयापासून स्टार्ट आहेत. तुम्ही हा घ्यायचा आहे ना आपल्याला? हां, तर ऊन पण खूप आहे. तर आता आम्ही या उन्हामध्ये मस्तपैकी शॉपिंग करणार आहे. तर आता आजीने आम्हाला हा टोपला दिलेला आहे. तर इथे बघा ही सर्व मातीची भांडी आहेत आणि रुखवा लग्नामध्ये रुखवातीसाठी जर तुम्हाला जर वस्तू पाहिजे असतील ना तर ह्या बाजारामध्ये तुम्हाला सर्व मिळेल. तर इथे बघा जातं, बंब, वरमाई आहे, लाटणी पोळपाट. त्यानंतर इथे ही हे बघा दादाने असं सर्व असं मांडून दाखवलेलं आहे, किती मस्त वाटते एकदम पाहायला पण. हे बघा, त्यानंतर इथे हा पाटा आहे, लाटणी पोळपाट, जातं. हे बघा इथे बघा हे जातं दळताना आहे. आणि त्यानंतर इथे हे बघा चूल आहे, चूल पण तुम्ही बघू शकता खूप मस्त आहे एकदम. तर हा पूर्ण सेट बाराशे रुपयाला आहे, मग तुम्हाला अकराशे रुपयापर्यंत मिळेल. बघा खूप मस्त आहे एकदम. रुखवतीसाठी जर अशा टोपल्या पाहिजे असतील तर शंभर रुपयाला एक आहे, जास्त घेतला तर सत्तर रुपयाला मिळेल. या मार्केटमध्ये आपल्याला फळं वगैरे पण पाहता येतील. तर इथे बघा हे अंजीर आहेत. कसे आहेत ताई अंजीर?
तीस रुपये पावशेर, साठला अर्धा आहे.
हे बघा तीस रुपये पाव, साठला अर्धा आहेत. हे बघा हम्म. हा असा बाजार सुरू होतो. तर इथे बघा या झाडू तुम्हाला पाहायला मिळतील. तर बघा कशा मस्त अशा डिझाईन मध्ये ठेवलेले आहेत. कशा आहेत ताई झाडू? साठ रुपयाला एक आहे. तर इथे तुम्हाला ना या बाजारामध्ये सर्व प्रकारच्या भाज्या, कांदे, बटाटे म्हणजे घरात लागणाऱ्या सर्व वस्तू तुम्हाला इथे मिळतील. तर आता इथे बघा सुकी मच्छी सुद्धा आहे. तर आता आपण पाहूया काय काय आहे ते. हे बघा, तर इथे या सुकी मच्छीमध्ये तुम्हाला वाकट, जवला, इथे बघा जवला तीन प्रकारचा आहे. बोंबील कसे आहे ताई?
हे एकशे चाळीस रुपये, एकशे वीस रुपये, एकशे साठ रुपये पावशेर आहेत.
हे एकशे चाळीस आणि हे एकशे वीस रुपये, एकशे वीस रुपये पावशेर. तर इथे आणि हे हे जाड बोंबील एकशे साठ. तर इथे बघा एकशे साठ रुपयाला तुम्हाला असे जाड बोंबील मिळतील, मस्त आहेत. तर इथे ना तुम्हाला अशा वेगवेगळ्या प्रकारची सुकी मच्छी पाहायला मिळते. त्यानंतर इथे बघा सुकट आहे, मोदकं, मोदकामध्ये पण तुम्हाला लहान मोठे असे मोदकं पाहायला मिळतील. तर बघा म्हणजे तुम्ही या बाजारात आल्यानंतर ना तुम्हाला इथे सुकी मच्छी सुद्धा मिळेल. तर ह्या साईडला पण बघा तुम्हाला सर्व प्रकारची अशी सुकी मच्छी पाहायला मिळेल. तर इथे बघा सुक इथे सुकट आहे, मोदकं, मोदकं आहे, वाकट. आता वाकट कसे आहे?
शंभर रुपये पावशेर.
शंभर रुपये पाव वाकट आहे. जवळा. या साईडला पण सुकी मच्छीचं खूप मोठं मार्केट आहे. आणि इथे पण तुम्हाला आहेत ना बघा वाकट, बोंबील, साफ केलेले बोंबील. दादा कसे साफ केलेले बोंबील?
ते ऐंशी रुपये पाव किलो आहे.
ऐंशी रुपये पाव किलो. ढोमी
ही ढोमी ऐंशी ते सत्तर रुपये पाव किलो.
ओके, ऐंशी ऐंशी ते सत्तर रुपये पाव किलो. तर इथे बघा तुम्हाला असे सर्व प्रकारची मच्छी पाहायला मिळेल. आणि मांदेली कशी आहे?
मांदेली साठ रुपये पाव किलो.
साठ रुपये पाव किलो. रविवारचा बाजार असतोय. तर मम्मी बघा काय काय घेते. आता मम्मी काय घेते मम्मी?
वाकटी घेते, वाकटी.
हा, तर मम्मीने इथे वाकटी घेतलेली आहे.
त्यानंतर इथे तुम्हाला मच्छी दाखवते. तर इथे बोंबील बघा, जसं आपल्या मुंबईला बाजार असतो ना तसं इथे हा बाजार असतो. तर इथे बोंबील बघू शकता बघा, सर्व प्रकारचे बोंबील आहेत, लहान मोठे असे. त्यानंतर इथे ढोमी आहे. त्यानंतर इथे हे बोंबील बघू शकता बघा, जाड बोंबील आहेत. आणि हे बोंबील कसे आहेत जाड?
जाड ते एकशे साठ आहे आपल्याला दीडशे रुपये पाव किलो.
ओके, एकशे साठला आहे, दीडशे रुपये पाव किलो मिळतील. तर इथे बोंबील बघा मस्त असे लावून ठेवलेले आहेत. या साईडला म्हणजे तुम्ही बघाल ना तर तुम्हाला पूर्ण हे सुकी मच्छीचं मार्केट पाहायला मिळेल. तर या साईडला पण तुम्ही बघू शकता बघा केवढी मच्छी आहे, सुकी मच्छी. तर शंभर रुपये पाव आहे, अर्धा किलो घेतलं तर कमी लागेल. त्यानंतर इथे बघू शकता बघा, म्हणजे तुम्हाला ह्या साईडला तुम्ही आलात ना तुम्हाला सर्व प्रकारच्या सुकी मच्छी पाहायला मिळते. त्यानंतर मिरच्या, मसाला बनवण्यासाठी जर मिरच्या पाहिजे असतील तर त्यासुद्धा तुम्हाला या बाजारात मिळतील. तर इथे बघा या सर्व प्रकारच्या मिरच्या इथे आहेत. तर इथे पण बघा तुम्हाला भाजी वगैरे पाहिजे असेल तर ती सुद्धा तुम्हाला इथे मिळेल. म्हणजे अशी छोटी छोटी दुकानं आहेत ना या बाजारामध्ये असतात. आणि आपण इथे जर शॉपिंग करायला आलो ना तर खूप सारं काही घेण्यासाठी असतं. त्या इथे बघा चाळणी चाळणी आहे आणि चाळणीमध्ये पण दोन तीन प्रकारच्या चाळणी आहेत. त्यानंतर इथे बघा या लोखंडाच्या कढई, परात, त्यानंतर इथे या ॲल्युमिनियमच्या कढई आहेत. तर हे सर्व तुम्हाला या बाजारात पाहता येईल. त्यानंतर इथे बघा ही लाटणी आहे, किसनी, तर अशा या सर्व छोट्या मोठ्या वस्तू तुम्हाला या बाजारात मिळतील. त्यानंतर इथे बघा प्लास्टिकमध्ये पण तुम्हाला बादली, टब हे सर्व तुम्हाला इथे पाहायला मिळेल. हे बघा, हा तर बघा इथे किसनी ऐंशी रुपयाला आहेत. त्यानंतर चमचे, पकड कशी आहे आणि ही पकड तीनशे अडीचशे रुपयापासून हे पोळपाट आहे. तर हे बघा अखंड पोळपाट आहे, म्हणजे कुठेही कट केलेलं नाहीये. अडीचशे तीनशे रुपयापर्यंत हे पोळपाट मिळतील. तर या बाजारात कडधान्य सुद्धा मिळतात. तर इथे बघा हे हिरवे वाटाणे, कुळीथ, खोबऱ्याच्या वाट्या आहेत.
फार त्याला कसं आहे काय तुम्हाला फोडून देतो एक मिनिट.
हे बघा, तर इथे बघा खोबऱ्याच्या वाट्या आहेत. तर आपण बघूया, बघा हे दादा कट करतायत. हे बघा कसं आहे दादा खोबरं?
चाळीसला पावशेर, सत्तरला अर्धा, एकशे तीसला किलो.
ओके, एकशे तीस रुपये किलो आहेत. आणि हे बघा म्हणजे तुम्हाला इथं पण घेऊ शकता किंवा तुम्हाला कट करून पाहिजे असेल ते सुद्धा तुम्हाला करून देतील. त्यानंतर इथे बघा हे सर्व प्रकारचे गरम मसाले मिक्स करून घेत आहेत.
मसाले केमिकल फ्री आहेत.
अच्छा,
बिगर कलर, नो प्रिझर्वेटिव्ह, नो कलर.
झिरो टक्के कलर.
झिरो टक्का. तर इथे जे मसाले जे बनवले त्याच्यामध्ये कुठलाही कलर नाही आहेत. हे प्युअर मिरची किंवा धण्याचे असे हे बनवलेले आहेत, गरम मसाल्याचे वगैरे. तर ही कशी आहे दादा हे?
साठला पावशेर, दोनशे चाळीस रुपये किलो.
साठला पावशेर, साठला पावशेर, दोनशे चाळीस रुपये किलो.
कोल्हापुरी आहे.
तर बघा म्हणजे तुम्हाला जर मसाला वगैरे घ्यायचा असेल ना तुम्ही या बाजारात आल्यानंतर तुम्हाला असे रेडीमेड मसाले सुद्धा इथे मिळतील. तर बघा असा हा दोन्ही साईडला हा बाजार भरतो आणि हा बाजार एवढा मोठा आहे ना, मग इथे बघा हे सर्व भाज्या आहेत. त्यानंतर इथे बघा बॅट वगैरे पण तुम्हाला इथे मिळतील. तर इथे बघा अशा बॅट ठेवलेल्या आहेत.
हे पाळण्यावर बांधायचं.
त्यानंतर इथे बघा हे लहान मुलांच्या पाळण्यावरती बांधायचं आहे. तर बघा खूप मस्त आहे. हे दाखवा ना कसं आहे, वाजतं कसं.
अरे वा, किती रुपयाला आहे? तर वीस रुपयाला आहे बघा, लहान मुलांसाठी खूप छान आहे हे. आणि त्यानंतर हे लहान मुलांना असं कलरफुल असं हे पाळण्याच्या वरती बांधतात. आणि बघा या चिमण्या आहेत पाच प्रकारच्या, हे बघा. आणि असं गोल गोल फिरतं, जसं आपण झुंबर बांधतो तसं हे कागदाचं बनवलेलं आहे. आणि ह्या बघा अशा मस्त घेऊन फिरतायत. मध्ये हा बाजार आहे ना सकाळी अकरा ते पाच वाजेपर्यंत असतो आणि असा हा दोन्ही साईडला भरलेला असतात. खूप लांबच्या गावातून लोक आहेत ना इथे हे बाजारामध्ये येतात विकण्यासाठी. तर इथे बघू शकता, तर इथे हे बघा लिंबू, आलं हे सर्व तुम्हाला इथे मिळतील. फणस सुद्धा या बाजारात विकायला आलेले आहेत. तर अशा या टोपल्यांमधून आहेत ना भाज्या घेऊन बसलेल्या आहेत. आणि इथे जर कडधान्य वगैरे पाहिजे असेल तर ते सुद्धा तुम्हाला इथे पाहायला मिळेल. तर बघा काय मस्त असे कडधान्य आहेत भिजवलेले. कसे दादा कुळीत कसे? पंचवीसला पावशेर. हे केवढं मोठं झाड आहे आणि ह्या झाडाच्याच खाली बघा काय मस्त असा हा बाजार भरलेला आहे. हिरवी हिरवी गार असे पालेभाज्या तुम्हाला इथे पाहायला मिळतील. तर इथे बघा मेथी, कोथिंबीर, पालक, काकडी म्हणजे सर्व प्रकारच्या भाज्या तुम्हाला इथे पाहायला मिळतील. तर इथे बघा वांगी आहेत. तर खूप छान वाटते बघा केवढं मोठं झाड आहे आणि या झाडाच्याच खाली हा बाजार मस्त असं भरलेला आहे भाज्यांचा. हे बघा पाठीमागे कलिंगड आहेत, इथे चणे, कुळीथ, काळे उडीद, सफेद वाटाणे, चवळी, हे त्यानंतर इथे हे हिरवे वाटाणे, शेंगदाणे, इथे बघा खोबरं आहे, साबू तांदूळ. तर बघा हे तुम्हाला जे कडधान्य पाहिजे ते सर्व कडधान्य तुम्हाला इथे मिळतील. तर इथे बघू शकता बघा कसे मस्त लावलेले आहेत.
तीनशे रुपये किलो आहे.
का बाई कशी चिंच? पंधरा रुपये पाव. तरी पंधरा रुपये पावला चिंच आहे. कलिंगडच कलिंगड आहेत आणि सर्व लहान मोठे असे सर्व प्रकारचे कलिंगड तुम्हाला इथे पाहायला मिळते. तुम्हाला इथून आहे ना कलिंगड शोधून आहे ना कट करून देणार ती लोक. आणि लहानपासून आहे दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास असे हे कलिंगड आहेत. आणि बघू शकता बघा पूर्ण गाडीच्या गाडी आलेली आहे कलिंगडची.
शंभरला किलो.
शंभर रुपये किलो. ते भुईमुगाच्या शेंगा शंभर रुपये किलो आहेत. आणि ह्या आहेत ना शेतातनं घेऊन ही लोक इथे विकायला घेऊन येतात जुन्नरच्या बाजारात.
हा, चांगलं आहे.
हे बघा मेथी पन्नासला दोन, तीसला एक, तीसला एक, पन्नासला दोन.
पन्नासला दोन. पन्नासला.
तर आता आम्ही भाजी सुद्धा घेतलेली आहे. तर इथे बघा ही देठाची भाजी घेतलेली आहे या ताईंकडनं. हा रविवारचाच बाजार असतो, त्यामुळे आम्ही आठवडी बाजार आठवड्यासाठी लागणारी भाजी वगैरे सर्व गोष्टी घेण्यासाठी इथे आलेलो आहोत. आणि मम्मी बघा ऊन लागते म्हणून ओढणी घेतली आहे. भेळ म्हणजे जुन्नरची, म्हणजे आपण पुण्याकडची जर भेळ म्हटलं तर खूप फेमस आहे. तर इथे पण तुम्हाला बघा लाल कलरच्या गाठ्या, जिलेबी, त्यानंतर इथे म्हैसूर आहे. भेळ कशी आहे दादा? भेळ कशी आहे?
पन्नास रुपये.
तर पन्नास रुपयाला भेळ आहे. ताजी अशी भेळ बनवून पाहिजे असेल ना, ते सर्व असे फरसाण मिक्स करून तुम्हाला अशी भेळ बनवून मिळेल. तर इथे बघा. आणि हा शेव कसा आहे?
पन्नास रुपये पाव किलो.
या साईडला आहे ना बघ, तू अशी सगळी दुकानं लागलेली आहेत, चप्पल, त्यानंतर इथे बघा कपड्यांची अशी दुकानं, म्हणजे दोन्ही साईडला तुम्ही बघाल ना तशी दुकानं लागलेली आहेत. बाजाराच्या दिवशी आलात ना तर तुम्हाला सर्व प्रकारच्या गोष्टी इथे मिळतील. तर आता बघा तुम्हाला घरात लागणाऱ्या छोट्या मोठ्या सर्व लहान मोठ्या गोष्टी तुम्हाला इथे पाहायला मिळतील. प्लेट, पेले, त्यानंतर पोळपाट. तर इथे पण तुम्ही बघू शकता बघा हे पेले आहेत, मस्त आहेत एकदम. चहाचे कप आहेत, करंडा, तर ह्या सर्व गोष्टी तुम्हाला इथे पाहायला. दादा हे कसं आहे करंडा? तर इथे करंडा आहे वीस रुपयाला. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जुन्नरच्या बाजारामध्ये काय काय मिळतं ते दाखवलेलं आहे. आणि जर तुम्ही संडेच्या दिवशी शिवनेरी किल्ल्यावरती येत असाल ना तर नक्की या बाजारामध्ये या. या बाजारामध्ये ना खूप साऱ्या गोष्टी घेण्यासारख्या आहेत आणि या बाजारामध्ये ज्या भाज्या येतात ना त्या शेतातल्या येतात आणि एकदम फ्रेश भाज्या आहेत. म्हणजे तुम्ही ना गावाकडच्या भाज्या तुम्हाला घेऊन जायच्या असेल तुम्ही इथून घेऊन जाऊ शकतात. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Bye bye.